राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला तीन मार्च पासून सुरुवात झाली. महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेत आल्यानंतरचं हे पहिलंच अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं. आता विधानभवनातली विरोधकांची ताकदच कमी असल्यानं या अधिवेशनात विशेष काही घडणार नाही असंच बोललं जात होतं. पण पहिल्या दिवसापासून विरोधकांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवरून सरकारला घेरलं. अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी सरकारला आपल्या एका मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागला. तर लाडक्या बहिणींचा वाढीव हप्ता, औरंगजेबाची कबर, नागपूर हिंसाचार, कोरटकर प्रकरणासह दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेंवर झालेले आरोप यामुळे अधिवेशनात चांगलाच राडा पाहायला मिळाला. विरोधकांनी सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला असला तरी सत्ताधाऱ्यांची मोठी एकीही या अधिवेशन काळात दिसून आली. अखेर बुधवार सव्वीस मार्चला राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलं. या अधिवेशनात राज्याला विरोधी पक्षनेता मिळेल अशी चर्चा होती, पण या अधिवेशनात तरी विरोधी पक्षनेत्याबाबत अध्यक्षांनी कोणताही निर्णय घेतला नाही. त्यामुळं त्यावरूनही सरकारवर टीका होतीये. राज्याच्या या अधिवेशन काळात नेमकं काय झालं, कोणत्या मुद्द्यांनी अधिवेशन गाजलं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अधिवेशनाच्या सुरुवातीलाच सगळ्यात मोठा मुद्दा ठरला तो धनंजय मुंडेंचा राजीनामा. संतोष देशमुखांच्या हत्येतील मास्टरमाइंड वाल्मिक कराडशी जवळचे संबंध असल्यानं धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी होत होती, पण त्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाठराखण केल्याची चर्चा झाली. पण अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी संध्याकाळी संतोष देशमुखांना झालेल्या अमानुष मारहाणीचे फोटो व्हायरल झाले. यामुळे राज्यातून सरकारविरोधात तीव्र संताप व्यक्त केला गेला. त्यानंतर फडणवीसांनी तातडीनं अजित पवारांच्या बंगल्यावर जाऊन मुंडेंच्या राजीनाम्यासाठी हालचाली केल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चार मार्चला धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. फडणवीसांनी मुंडेंचा राजीनामा आला असून तो स्वीकारल्याचं सांगितलं. देशमुखांच्या हत्येत कराड गँग दोषी असल्यानंच मुंडेंवर ही कारवाई झाल्याचं बोललं गेलं, पण मी वैद्यकीय कारणास्तव राजीनामा देत असल्याचं मुंडेंनी स्पष्ट केलं. तर अजित पवारांनी नैतिकतेतून मुंडेंनी राजीनामा दिल्याचं सांगितलं. त्यामुळं मुंडेंचा राजीनामा नक्की कोणत्या कारणामुळे घेतला हे स्पष्ट करण्याची मागणी विरोधकांनी केली. अधिवेशनात वादळी ठरलेला दुसरा मुद्दा म्हणजे अबू आझमींचं विधान. समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब एक महान शासक होता असं विधान केलं. आझमींनी औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न केल्यानं सरकारमधून त्यांच्यावर जोरदार टीका झाली. त्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अबू आझमी देशद्रोही आहेत, त्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केलाय, त्यांनी संभाजी महाराजांना हालहाल करून मारणाऱ्या औरंगजेबाचं गुणगान गायलंय, हा आपल्या राष्ट्रपुरुषांचा, राष्ट्रभक्तीचा अपमान आहे, त्यामुळं त्यांना या सभागृहात बसण्याचा अधिकार नाही, म्हणून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली पाहिजे अशी मागणी शिंदेंनी केली. त्यानंतर सत्ताधाऱ्यांनी अबू आझमींच्या विरोधात आंदोलनं केली. तसंच दोन्ही सभागृहात सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील आमदारांनी आझमींविरोधात घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांत पाटलांनी विधानसभेत अबू आझमींच्या निलंबनाचा प्रस्ताव मांडला. तेव्हा सगळ्या सदस्यांनी एकमतानं हा प्रस्ताव मंजूर केला आणि अबू आझमींचं या अधिवेशन काळासाठी निलंबन करण्यात आलं. त्यानंतर माझ्या विधानाचा विपर्यास केलाय, मी शिवाजी महाराजांबाबत काहीही बोललो नाही, त्यामुळं माझं निलंबन मागं घ्यावं अशी विनंती आझमींनी विधानसभेच्या अध्यक्षांना केली होती. मात्र त्यावर कुठलाही निर्णय झाला नाही आणि अबू आझमी विधानभवनात पुन्हा दिसले नाहीत.
अधिवेशनात राळ उठवणारा तिसरा मुद्दा म्हणजे औरंगजेबाची कबर. आमदार अबू आझमींच्या विधानानंतर खासदार उदयनराजे भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना त्रास देणाऱ्या औरंगजेबाचं महाराष्ट्रात उदात्तीकरण, दैवतीकरण सुरू आहे. त्याच्या कबरीवर उरूस भरवला जातो, हे आमच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. हे प्रकार रोखण्यासाठी औरंगजेबाची ही कबरच उखडून टाकली पाहिजे असं मत व्यक्त केलं. विधिमंडळातही हा मुद्दा चांगलाच गाजला. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काही गोष्टी कायद्यानं कराव्या लागतात, काँग्रेसच्या काळात त्या कबरीला एएसआयचं संरक्षण मिळालं असं म्हटलं. त्यानंतर राज्यभर हिंदू संघटनांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद इथली औरंगजेबाची कबर काढण्यासाठी आंदोलनं केली. तेव्हा कबरीभोवती संरक्षण वाढवण्यात आलं. त्यावर मंत्री नितेश राणे यांनी आम्ही कबर काढणारच आहोत, मात्र त्याबाबत थेट ब्रेकिंग न्यूज देऊ, आता तिथं संरक्षण वाढवण्यात आल्यानं कबर उखडण्यास आणखी मजा येईल असं विधान केलं होतं. विरोधकांनी मात्र कबर काढणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजांचा इतिहास पुसण्याचा डाव असल्याची टीका केली. औरंगजेबाची कबर हे आपल्या शौर्याचं प्रतीक आहे, त्यामुळं ही कबर हटवू नये अशी भूमिका मांडली. अधिवेशन काळात गाजलेला चौथा मुद्दा म्हणजे नागपूरचा हिंसाचार. राज्यात औरंगजेबाची कबर काढण्यासाठी आंदोलनं करण्यात येत होती. त्यावेळी एकोणीस मार्चला नागपुरातही विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून आंदोलन करण्यात आलं. त्यावेळी औरंगजेबाची हिरव्या कापडातील प्रतिकात्मक कबर आणि पोस्टर जाळण्यात आले. मात्र जाळलेल्या हिरव्या चादरीवर धार्मिक मजकूर लिहिला होता अशी अफवा पसरली. त्यानंतर दगडफेक आणि जाळपोळ झाली. पोलिसांवर हल्लाही करण्यात आला. विरोधकांनी या हिंसाचाराला नितेश राणेंसारख्या मंत्र्यांनी आणि सत्तेतील नेत्यांनी केलेली विधानं कारणीभूत असल्याची टीका केली. फडणवीसांनी मात्र याबाबत निवेदन सादर करताना हा हिंसाचार पूर्वनियोजित असल्याचा आरोप केला. जाळलेल्या हिरव्या चादरीवर कोणताही धार्मिक मजकूर नव्हता, मात्र त्याचे व्हिडिओ मॉर्फ करून तशा पद्धतीच्या कॅप्शन देऊन ते व्हायरल करण्यात आले. त्यानंतर पोलिसांवरही हल्ले झाले, त्याचेही व्हिडिओ व्हायरल केले. सोशल मीडियातून आक्षेपार्ह मजकूर पोस्ट करून ते व्हायरल करून दंगल भडकवण्यात आली. त्यासाठी फहीम खान आणि इतरांनी बैठका घेतल्या. यातील कोणत्याही दोषींना सोडणार नाही असंही ते म्हणाले होते. त्यानंतर फहीम खानसह सहा जणांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला. त्याच्या घरावर बुलडोझर फिरवला तर इतर शंभरहून अधिक लोकांना पोलिसांनी अटक केली. त्यावर पोलिसांनी एका विशिष्ट समाजातील लोकांना आरोपी केल्यानं विरोधकांनी सत्ताधाऱ्यांच्या हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. अधिवेशनात गाजलेला पाचवा मुद्दा म्हणजे प्रशांत कोरटकरचं प्रकरण. नागपूरमधील प्रशांत कोरटकरनं इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून घरात घुसून मारण्याची धमकी दिली होती. तसंच राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत आक्षेपार्ह विधानं केली होती. त्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यावर कोरटकरला अटक करण्याची मागणी झाली, पण कोरटकर फरार असल्यानं त्याला अटक करण्यासाठी विरोधकांनी अधिवेशनात हल्लाबोल केला. तेव्हा फडणवीसांनी कोरटकर हा चिल्लर माणूस आहे, तो कुठेही जाणार नाही, त्याला पोलीस शोधून काढतील असं सांगितलं होतं. मात्र कोरटकर महिना झाला तरी कसं सापडत नाही, त्याला पोलिसांचं सत्ताधाऱ्यांचं संरक्षण असल्याचीही टीका झाली. त्यानंतर कोरटकरला चोवीस मार्चला तेलंगणातून अटक करण्यात आली. त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिवेशनात चर्चेत राहिलेलं सहावं प्रकरण जयकुमार गोरेंवरच्या आरोपांचं.
गोरेंनी एका महिलेला आपले आक्षेपार्ह फोटो पाठवल्याचं जुनं प्रकरण समोर आलं, पण गोरेंनी हे प्रकरण जुनं असून त्यातून आपल्याला कोर्टानं निर्दोष मुक्तता केल्याचं स्पष्टीकरण दिलं. मात्र रोहित पवार यांच्यासह विरोधकांनी हा मुद्दा सभागृहात लावून धरला. त्यानंतर गोरेंनी रोहित पवार, संजय राऊत आणि एकतर्फी बातम्या दिल्या म्हणून पत्रकार तुषार खरात यांच्या विरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव आणला. या प्रकरणात फडणवीसांनी गोरेंविरोधातील प्रकरण खंडणीचं होतं हे स्पष्ट झाल्याचं सांगितलं. पण या प्रकरणातील अटकेत असलेल्या पत्रकाराच्या संपर्कात खासदार सुप्रिया सुळे, रोहित पवार आणि प्रभाकर देशमुख असल्याचा आरोप फडणवीसांनी केला. त्यामुळं हा मुद्दा चांगलाच चर्चेत आला. अधिवेशनात वादळी ठरलेला सातवा मुद्दा म्हणजे दिशा सालियन प्रकरणी आदित्य ठाकरेंवरील आरोप. दिशाचे वडील सतीश सालियन यांनी दिशाची हत्या झाल्याचं सांगत या प्रकरणाचा पुन्हा तपास करण्यासाठी हायकोर्टात याचिका दाखल केली. त्यात त्यांनी आदित्य ठाकरे, दिनो मोरिया, सूरज पांचोली यांनी सामूहिक अत्याचार करून दिशाची हत्या केल्याचा आरोप केला. यावरून अधिवेशनात एकच राडा झाला. विधानसभेत मंत्री नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंना अटक करून त्यांची चौकशी करण्याची मागणी केली. त्याला इतरही सत्ताधारी मंत्री आणि आमदारांनी समर्थन दिलं. तर विधान परिषदेत यावरून भाजप आमदार चित्रा वाघ आणि ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांच्यात चांगलीच जुंपली. परब यांनी मुख्य विषय बाजूला जावेत म्हणून तुम्ही फक्त शिळ्या कढीला ऊत आणताय असं परबांनी म्हटलं. तेव्हा संजय राठोड यांचा उल्लेख करत परबांनी थेट सभागृहातच चित्रा वाघ यांना सवाल केला. त्यावर वाघ यांनी संताप व्यक्त करताना राठोड यांना कुणी क्लीन चिट दिली हे उद्धव ठाकरेंना जाऊन विचारा, तुम्ही माझं नाव घेतलं म्हणून तुम्हाला उत्तर देतेय, तुमच्यासारखे छप्पन्न पायाला बांधून फिरते असं विधान वाघ यांनी केलं. या सगळ्या राड्याची मोठीच चर्चा झाली. अधिवेशनात गाजलेला आठवा मुद्दा म्हणजे ladki bahin yojana. महायुतीनं विधानसभेआधी लाडक्या बहिणींना मिळणारा हप्ता दरमहा पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करणार असल्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळं या अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यावर निर्णय होण्याची शक्यता होती. पण मुख्यमंत्र्यांनी कुठेही या अधिवेशनात आम्ही हप्ता वाढवून देऊ असं म्हटलं नाही किंवा तसं निवेदन दिलं नाही असं महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं. तर अर्थमंत्री अजित पवारांनी राज्याची आर्थिक स्थिती आणि आर्थिक बोजा पाहता आपल्याला आताच कठोर पावलं उचलणं गरजेचं असल्याचं म्हटलं. त्यामुळं विरोधकांनी सरकारनं मतांसाठी महिलांची फसवणूक केल्याचा आरोप केला. अधिवेशन काळात गाजलेला नववा मुद्दा म्हणजे कुणाल कामराचं गाणं. स्टँड अप कॉमेडियन कुणाल कामरानं एका हिंदी गाण्याचं विडंबन करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधला. त्यावरून शिवसैनिक चांगलेच आक्रमक झाले आणि त्यांनी हॅबिटॅट स्टुडिओची तोडफोड केली. त्यामुळं कामरानं माफी मागावी, त्याला अटक करण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी सभागृहात एकच गोंधळ केला. तर ठाकरे गटाकडून कामराचं समर्थन करण्यात आलं. उद्धव ठाकरे म्हणाले, कामरा यांनी काहीही चुकीचं केलेलं नाही, त्याने वास्तव मांडलं. हाच मुद्दा आदित्य ठाकरे यांच्यासह इतर नेत्यांनी उचलून धरला आणि तोडफोडीसाठी सरकारवर टीका केली. अधिवेशनात गाजलेला दहावा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विरोधी पक्षनेते पदाचा.
राज्यात विरोधकांकडे केवळ सत्तेचाळीसचं संख्याबळ आहे, मात्र आम्ही संविधानिक पद असलेला विरोधी पक्षनेते पद देऊ असं फडणवीसांनी म्हटलं होतं. पण हिवाळी अधिवेशन झालं त्यातही विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय झाला नाही. या अधिवेशनात विरोधी पक्षनेते पदासाठी ठाकरे गटाकडून भास्कर जाधव यांच्या नावाचा प्रस्ताव पाच मार्चला विधानसभा अध्यक्षांकडे देण्यात आला. तेव्हा विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी आम्ही निर्णय घाईत घेणार नाही असं सांगितलं. पण अधिवेशन संपलं तरी त्यावर निर्णय होत नसल्यानं भास्कर जाधवांनी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सरकारवर टीकेची झोड उठवली. सत्ताधाऱ्यांना विरोधी पक्षनेता हवा आहे की नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तसंच अध्यक्ष हे नाममात्र असतात, निर्णय सर्वस्वी सरकारचा असतो असं सांगून जाधवांनी याबाबत सरकारला दुपारपर्यंत निर्णय घ्यावा असा अल्टिमेटमही दिला होता. मात्र त्यानंतरही विरोधी पक्षनेत्याबाबत काहीही निर्णय झाला नाही. एकंदरीतच या सगळ्यामुळे महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चांगलंच गाजल्याचं पाहायला मिळालं. तुम्हाला या अधिवेशनाबाबत काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.